समाजातील कष्टकरी, लघुउद्योजक, व्यापारी आणि उद्योजकांच्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांना पाठबळ देण्याच्या हेतूनं संस्थापक अध्यक्ष संतोष जंगम यांच्या पुढाकारानं वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापुरातील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीत या सोसायटीचा मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला.
Veerbhadra urban multistate cooperative credit सोसायटीची ग्राहक सेवा कोल्हापुरात सुरू झाली आहे. शाहूपुरी तिसऱ्या गल्लीत I D B I बँकेशेजारी बिस्पेस बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर या सोसायटीचा शुभारंभ गुरुवर्य महादेव शिवाचार्य महाराज वाईकर यांच्या हस्ते आणि जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, वस्त्रोद्योग महामंडळाचे राज्याध्यक्ष अशोक स्वामी, वीरशैव लिंगायत समाजाचे जिल्हाध्यक्ष किरण सांगावकर, वीरशैव बँकेचे अध्यक्ष चंद्रकांत सांगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. समाजातील सर्वच घटकांना पाठबळ देण्यासाठी वीरभद्र सोसायटी काम करेल असा विश्वास श्री महादेव शिवाचार्य महाराज यांनी व्यक्त केला. तर या सोसायटीमध्ये ठेवीवर आकर्षक व्याजदर मिळणार असून एक ते सहा महिन्यापर्यंत सात पूर्णांक पन्नास टक्के, सहा महिन्यापासून बारा महिन्यापर्यंत आठ टक्के आणि बारा महिन्यापासून पाच वर्षापर्यंत आठ पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळणार आहे. तसंच ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, विधवा महिला आणि दिव्यांगांसाठी अर्धा टक्के जादा व्याज दिलं जाणार आहे. याशिवाय विशेष ठेव योजनेअंतर्गत तीन महिन्यांसाठी नऊ टक्के आणि सहा महिन्यांसाठी साडेनऊ टक्के व्याजदर दिला जाणार आहे. शिवाय सेव्हिंग ठेवीवर चार टक्के आणि रिकरिंग ठेवीवर नऊ टक्के व्याज मिळणार आहे. सोसायटीमध्ये लॉकरची सुविधा असून सोने तारणावर त्वरित कर्जही मिळत असल्याचं अध्यक्ष संतोष जंगम यांनी सांगितलं. शाखेच्या शुभारंभानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यालयात गर्दी केली होती. यावेळी कोतोलीच्या सरपंच वनिता पाटील, राष्ट्रीय जंगम संघटनेचे अध्यक्ष श्रावण जंगम, साई कन्सल्टन्सीचे अशोक पांगिरे, आर्किटेक्ट राजन जोशी, सोसायटीचे उपाध्यक्ष कुमार हिरेमठ यांच्यासह संचालक आणि मान्यवर उपस्थित होते.